Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये कोणताही पक्ष विरहित अशी आष्टा शहर विकास आघाडी म्हणून जी आघाडी कार्यरत आहे, त्या आघाडीच्या वतीने या शहराचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार या शहरातल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज घोषित करण्यात आला. त्या नगराध्यक्षपदासाठी विशाल विलासराव शिंदे यांचं नाव आम्ही निश्चित केलेलं आहे आणि मला पूर्णपणाने खात्री आहे की मोठ्या मताधिक्याने या शहरात नगराध्यक्षपदी ते विराजमान होतील. या शहराच्या विकासाचे अनेक कार्यक्रम मागच्या काही वर्षात आम्ही हातात घेतलेले आहेत. हे शहर अधिक विकासात पुढं जावं हा प्रयत्न आम्ही करतोय. मागच्या तीन साडेतीन वर्षात मात्र याला प्रशासकीय काळात थोडीशी गती खुंटली याची, पण विशाल शिंदे नगराध्यक्ष झाल्यावर अधिक जोमाने ते आणि आमची टीम या शहरात काम करेल. या शहरात अनेक प्रश्न आहेत, या सर्व प्रश्नांची सोडवणूक तर आम्ही करूच करू, पण हे शहर अधिक नावारूपाला आणण्याचं काम आमच्या सर्व सहकाऱ्यांच्याकडून होईल. आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने अनेक वर्ष हे शहराच्या विकासाचं काम आजपर्यंत करण्यात आलेलं आहे. मला खात्री आहे की विशाल शिंदेंसारखा एक मनमिळाऊ, अतिशय नम्र, सुशिक्षित आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आम्ही या शहरात दिलेलं आहे आणि त्याचं स्वागत या शहरातले वेगवेगळे समाज, वेगवेगळे घटक करतायत हे आत्ताच आपण बघितलं. येणारी निवडणूक आणि निवडणुकीनंतर या शहराचा विकास याच्याकडे अधिक लक्ष केंद्रित करून आम्ही यासाठी काम करू. या शहरातला अनेक प्रश्न आहेत, पण शहराच्या शिवारातल्या रस्त्यांचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि आमचं प्राधान्य राहील या शहरातली शेतात जाणारे जे पानंद रस्ते आहेत त्यांना दुरुस्त करण्यासाठी पुढच्या पाच वर्षात आष्टा शहरात आम्ही अधिक जोमाने काम करू. आज विशाल शिंदेंना पाठिंबा देण्याची मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पुढे आले आणि मला खात्री आहे की त्यांना यश निश्चित आहे.
अ, सर, महाराष्ट्र न्यूजचा तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विशाल.